सर, गुकेशची जी शेवटची मूव्ह होती त्याची खूप चर्चा झाली. खरं तर आपल्याला एवढंच माहिती असतं की हा खेळाडू जगज्जेता झाला, फार फार तर कुठल्या प्रकारामध्ये तो खेळला एवढं माहिती असतं. पण यावेळेस गुकेशच्या शेवटच्या मूव्हची चर्चा सोशल मीडियावर सुद्धा रंगलेली होती. बुद्धिबळाच्या दृष्टीने हे खूप चांगलं आहे. कशी मूव्ह होती सर?
खरं तर काय झालं की एक घोडचूक डिंग लिरेनकडून झाली आणि तो सापळ्यात आला.
हा हा.
अर्थात सापळा देखील आपण ठेवणं फार आवश्यक असतं, सापळा.
हम्म.
तर अशी परिस्थिती होती.
गुकेशकडे काळ्या मोहरा, डिंग लिरेनकडे हा.
गुकेशकडे काळ्या मोहऱ्या होत्या आणि गुकेशकडे एक प्यादं जास्ती होतं आणि गुकेश प्रयत्न करत होता.
हा.
आता आमच्या टेक्निकल टर्म्समध्ये म्हणजे जर ईश्वर दुसऱ्या ईश्वराशी खेळत असेल तर हा डाव बरोबरीत सुटेल.
<laughs>
म्हणजे कोणी जर एकही चूक केली नाही तर हा डाव बरोबरीत सुटेल.
हो. हम्म.
त्याला आपण असं म्हणू म्हणजे की ईश्वर ईश्वराशी खेळायला बसला तर हा नक्कीच बरोबरीत सुटेल.
ईश्वर म्हणजे परफेक्शनिस्ट कोणीतरी.
पर परफेक्ट म्हणजे आपण परमेश्वराचं का म्हणतो की बाकी आपण मानवाला लिमिटेशन्स असतात.
माणसं आहोत.
तर अशा प्रकारची परिस्थिती होती आणि सेहेचाळीसाव्या चालीला ही परिस्थिती आली होती अशा प्रकारची.
हम्म. हम्म.
आता पन्नास चाली जर बरोबर त्यांनी केल्या असत्या तर हा डाव बरोबरीत सुटला असता. आणि त्याचे परत खूप टेक्निकल देखील भाग होता.
हा हा. हम्म, हम्म.
म्हणजे या ठिकाणी
हे सगळे अ, धारातीर्थी पडले.
हा हे सगळे यांची मारामारी झालेली होती आणि फक्त म्हणजे गुकेशकडे एक प्यादे जास्ती आहे, परंतु ते प्यादेचं जास्ती काय करणं शक्य नव्हतं.
हा.
आणि त्यामध्ये विचित्र अशी परिस्थिती की जरी आपण पटावरून हत्ती काढून टाकले तरी देखील ही परिस्थिती ड्रॉ आहे, किंवा हे पॉन काढून टाकले तरी ड्रॉ आहे, हे जर उंट काढून टाकले तरी देखील ही परिस्थिती ड्रॉ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग जिंकण्याची एकमेव शक्यता कुठली?
ओ.
हे चारी जर मारामारी झाली तर ही परिस्थिती जिंकण्यासारखी आहे.
हम्म. बर.
आणि ही परिस्थिती आणणं थोडं कठीण होतं आणि त्यासाठी गुकेशने असं प्लॅनिंग केलं की एक त्यांनी सापळा टाकला की त्यांनी एका ठिकाणी राजा इकडे आणला.
हम्म. हा.
आता शक्यतो ही बरोबर जर चाल चाल खेळले असते तर ती बरोबरीमध्ये सुटला असता डाव, परंतु इथे
पण बरोबरीत सुटला असता तर जगज्जेता नसता झाला गुकेश.
नाही. बरोबर, मग त्याच्या दुसऱ्या दिवशी टायब्रेकर होणार होता.
हम्म.
तर इकडे मग काय केलं, डिंग लिरेननी हत्ती आणला आणि हत्तींची अदलाबदल झाली आणि आता जर उंटाची अदलाबदल झाली नाही तर हा डाव बरोबरीत सुटणार.
हम्म. हम्म. हा हा.
परंतु गुकेशने त्यांचा उंट अडकवला. आता उंटाला कुठेही जायला घर नाही आणि मग उंटाची उंटा उंटी आपण म्हणतो कॅप्चर, हे कंपल्सरी झालं.
हा. हम्म.
आणि मग ही जी आहे ही ती ऐतिहासिक पोझिशन मला वाटतं तुम्हाला सगळीकडे टीव्ही चॅनल्सने देखील दाखवले.
हो. दोन राजे समोरासमोर.
आणि म्हणजे आपण असं म्हणू की ह्यांना शरण आलं या राजाला, असं आपण म्हणू शकतो.
हो.
कारण तशाच प्रकारे ते समजलं जातं.
हो.
तर ही अखेरची परिस्थिती आहे, ही त्यांनी आकलन करून शोधून काढली होती आधी.
हा.
त्याप्रमाणे सापळा टाकला आणि अर्थात त्या सापळ्यात डिंग आला नसता तर खूप मग ते मॅच खूप लांबली असती.